ज्यावेळेस आपण पाणी देणार आहे तर ते पाणी कुठून कुठं द्यायचं, आपल्या जमिनीचा उतार कसा आहे हे बऱ्याच वेळेस समजून येत नाही. तर निसर्ग नियम काय सांगतो, आपल्या परिसरामध्ये वाहणारी नदी, आपल्या परिसरामध्ये वाहणारा ओढा तो कोणत्या दिशेला वाहतो? जवळची नदी पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहते, तर नियमाने आपल्या प्लॉटला किंवा आपल्या पिकाला सुद्धा पाणी आपण पश्चिमेकडून पूर्वेकडे सोडायचं. जर आपल्याकडे ओढा असेल आणि तो ओढा जर समजा उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहत असेल तर आपल्या जमिनीमध्ये जे पाणी देतो आपण तर ते त्याच निसर्ग नियमाने उत्तरेकडून दक्षिणेकडे गेलं पाहिजे. ते जर उलट करायला गेलं तर अशा परिस्थितीमध्ये पाणी सर्वत्र एकसारखं पोचत नाही आणि त्यामुळे आपल्याला आपल्या पिकाला एकसारखं पाणी न मिळाल्यामुळे त्याचाही उत्पादनावर परिणाम येतो. मित्रांनो, आपण कमेंटच्या माध्यमातून सांगा की आपल्याकडं ज्या नैसर्गिक स्रोत ज्या पद्धतीने वाहतात त्याच पद्धतीने आपल्या पाण्याचं आपण नियोजन करताय का? खास करून जे फ्लड किंवा ज्याला आपण मोकाट पाणी देतो त्या पद्धतीमध्ये या दोन्ही गोष्टींचा अवलंब जर केला तर आपल्याला कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन घेण्यास याची निश्चितच मदत होते.